झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? हम्म?
झालं.
खूप दिवसांना आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह आलो आहोत. आमच्या मॅडम आजारी होत्या, त्यामुळे लाईव्ह पण आल्या नाही, व्हिडिओ पण नाहीत. आता थोड्या दिवसात आता आपले व्हिडिओ येतील. दीदी आहे पण नुसती बडबडीच करते ते. हा, कशी बसले का?
हाय.
काय म्हणता?
हाय.
नुसती आहेच वे. जेवली का?
जेवली की.
काय केलं आज? आज आणलेलं चिकन.
चिकन.
मस्तपैकी 65.
हा.
भाजी आणि सुकं केलं तर. मस्तपैकी सुकं केलं आणि खाल्लं मस्तपैकी. खूप दिवसातनं खाल्लं चिकन सुकं. हिची मम्मी आली आता लाईव्हवर वाटतं. झोपूनच बोलते का काय? सॅड आहे काय? सॅड आहे. हाय तेजस्विनी चव्हाण, हाय. काय चाललंय मॅडम? झालं का जेवण? काही नाही. हो, आमचं झालं की जेवण. चिकन खाल्लं आज. तुम्ही काय खाल्लं सांगा पटा पटा पटा. ही तर पोरगी मध्ये मध्येच करते मोठी. काय बोलायचा प्रश्न पडलाय, पण आता काय, मला काय जास्त बोला येत नाही. माझी बायको जास्त बोलते, पण आता ते आजारी असल्यामुळं काय ते व्हिडिओ बी करत नाही.
माझी मम्मी आजारी आहे, लाईव्ह मध्ये येत नाही, म्हणून तुम्ही आमच्या व्हिडिओ लाईक करा,
त्यामुळे मलाच बोलावं लागतं आता. कमेंट करा, शेअर करा, व्हिडिओ बघत जा आमचे, आम्हाला सपोर्ट करत जा.
सबस्क्राईब आम्हाला सपोर्ट करत जावा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा.
बघा कसली बोलते नुसती, बोलका पोपट आहे आमचा. शाळेत नाही पण इथं लई बोलतंय.
पाऊस होता आमच्या इकडं, लय डेंजर खूप होता.
खूप होता,
हो तर.
सगळीकडे पाणी पाणी झाले तिथे, सगळीकडे पाऊस आहे.
सगळीकडं पाणी आहे, लय डेंजर पाणी आहे, पण पावसाचं खूप पाणी आहे म्हणून कोणच जाणार नाही बाहेर.
आहो पप्पाने तुला आईस्क्रीम कुठनं आणलं मग? कोणाच जाय नाही बाहेर. हा, आईस्क्रीम बाहेर गेल्याशिवाय आहे का तुला आईस्क्रीम? होय का?
पप्पा सारखा बाहेर पडतो, मी कशी पडते बाहेर.
तू बसते घरात आईस्क्रीम खात. थंडी वाजते होय?
थंडी लय वाजते आमच्या इथं, खूप म्हणजे खूप थंडी वाजती.
गार लागते का तुला?
हो हो, मला रोज लागतो.
होय,
तुम्हाला लागतंय का?
नाही लागत त्यांना गार. खूप पाऊस आहे, नदीला पाणी आलं आपल्या इथं बारामतीत करा नदीला.
हो,
तुमच्या इकडे आहे का पाऊस?
लय डेंजर वातावरण आहे.
लय डेंजर झाले वातावरण, बाहेर बी पडू वाटत नाही आणि काहीच नाही. चिव मस्त बोलते.
काही
अहो चिव लय चाबरी आहे, लय बोलते नुसती, पोपटाने नुसता पोपट आहे, लाल लाल पोपट, चुरू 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 बोलते आणि लाजते तर लय. बोल की आता. मस्त बोलते चिव.
कोण
हे काय कमेंट आली इथं,
कुठे, वरती का खाली?
तुला वाचा येत नाही?
चिऊ कसली भारी बोल.
स्कूलला कधी चालू आहे? स्कूल आहे 14 तारखेला चालू वाटतं, उद्यापासूनच.
स्कूल उद्यापासून आहे.
उद्यापासून आता दीदी जाणार शाळेत, स्कूलला तिच्या पोद्दार जम्बो स्केटला.
हा.
पोदाच्या मुस्किला
मी सोडवायला जाणार आहे तिला.
पप्पा चढवणार आहे, कारण मम्मीला बरंच नाहीये.
आता
मम्मी मला रोज चढवती, पण तिला काय झालं मला काय बसते, तिला सर्दी झालती, सगळी तिला फ्रेंड भेटायला आलती, म्हणून तिला बरंच नव्हतं. सगळी तिला फ्रेंड भेटायला आलती.
तूच गेली असती सारखी. चला, भेटू परत आपण नंतर असंच व्हिडिओ बघत राहा आमचे.
बाय. पुढच्या वर्षी व्हिडिओ बघा.
सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री, बाय. कोण फ्रूट? फ्रूट फ्रूट दिसत मला, fruit.
Good night, good night.
Good night, bye.
Sweet dream.
Sweet dreams.
बोलू आपण आता नंतर असंच व्हिडिओमध्ये.